नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपलं स्वागत आहे. आजची ठळक बातमी. करजगावामध्ये उसळणार भक्तीचा महासागर. श्री Sant Devidas Maharaj संस्थानातर्फे संगीतमय श्रीमद भागवत सप्ताहाला पंचवीस डिसेंबरपासून प्रारंभ. करजगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ येथे श्री Sant Devidas Maharaj समाधी संस्थानच्या वतीने येत्या पंचवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत संगीतमय श्रीमद भागवत सप्ताहाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. सकाळी साडेअकरा ते दुपारी साडेचार या वेळेत होणाऱ्या या सप्ताहात विदर्भासह महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्त परायण महाराज भक्तिरसाचा वर्षाव करणार आहेत. या सप्ताहाचे भागवताचार्य म्हणून हरिभक्त परायण महेश महाराज, श्री क्षेत्र आळंदी हे लाभले असून एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेदहा वाजता काल्याचे कीर्तन होणार आहे. भागवत सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी भक्तिमय वातावरण निर्माण होणार असून पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता बालयोगी ऋषिकेश महाराज वाघोळा यांचे हरिकीर्तन, तर रात्री आठ वाजता माऊली शांताराम महाराज एकलारा काटोलधाम यांचे भजन होणार आहे. यानंतर दररोज रात्री आठ वाजता नामवंत कीर्तनकारांची उपस्थिती लाभणार आहे. सव्वीस डिसेंबर श्री संत नामदेव महाराजांचे सोळावे वंशज श्री गुरु माधव महाराज नामदास, पंढरपूर. सत्तावीस डिसेंबर हरिभक्त परायण लक्ष्मणदास काळे महाराज. अठ्ठावीस डिसेंबर संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज प्रशांत महाराज मोरे देवकर, देहू. एकोणतीस डिसेंबर हरिभक्त परायण सौ सोनाली दिदी महाराज आळंदीकर, पुणे. तीस डिसेंबर हरिभक्त परायण सोपानदादा कनेरकर, अमरावती. एकतीस डिसेंबर महंत हरिभक्त परायण समाधान महाराज भोजेकर, जळगाव यांचे कीर्तन होणार आहे. संस्थांतर्फे वर्षभर विविध धार्मिक उपक्रम राबविले जात असून दर पौर्णिमेला भजन, कीर्तन व महाप्रसाद, दर सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजता महाआरती व महाप्रसाद, तसेच दर एकादशीला भजन, कीर्तन व प्रसाद ठेवण्यात येतो. तसेच दोन हजार सव्वीस सालातील वार्षिक कार्यक्रमांची घोषणाही करण्यात आली आहे. सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस महाशिवरात्री, पाच मे दोन हजार सव्वीस श्री Sant Devidas Maharaj पुण्यतिथी, तिथीनुसार सहा जून, एकोणतीस जुलै दोन हजार सव्वीस जन्मोत्सव, सतरा ऑगस्ट दोन हजार सव्वीस गुरुपौर्णिमा, पंचवीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस नागपंचमी. तसेच पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस दरम्यान पुन्हा श्रीमद भागवत सप्ताह होणार आहे. भाविकांसाठी हार सेवा व महाप्रसाद सेवा उपलब्ध असून एक दिवसाची हार सेवा दोनशे पन्नास रुपये, दर सोमवारी महाप्रसाद सेवा पंधराशे रुपये इतकी ठेवण्यात आली आहे. करजगाव हे गाव दारव्हा कारंजा रोडवरील बोदेगाव स्टॉपपासून दक्षिणेस पाच किलोमीटर अंतरावर असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संस्थांतर्फे करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी संपर्क: श्री Sant Devidas Maharaj समाधी संस्थान, करजगाव, मोबाईल त्र्याण्णव त्र्याहत्तर चौदा त्रेसष्ट पंचेचाळीस. आपणास गौरव प्रकाशनची ही बातमी आवडली असेल तर गौरव प्रकाशन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.